आज मिरजेमध्ये विशाल दादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आता झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील भाजप राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक इथले आर पी आय जे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलाय आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे येत्या सात तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली मिरजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातली सगळे हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदा बहुमतानी निवडून आणतील असं मला वाटतं आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय पण हे चिन्ह घरोघरी पोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि आता सोशल मीडिया एवढा ऍडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय कर हा निश्चित आहे आणि आम्ही सर्वजणांना जे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले दोन महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टी व्हीवर सोशल मीडियावर दिसते त्यामुळे लोकांना कळलं आहे की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय धुवून काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे माणसं असं म्हणतात की एक भूत लागलं तर माणसाचं अख्खं कुटुंब उद्वस्त होतं आमच्याकडे लय भूत आहेत एवढी भूतं तुमच्या मानगुतीवर बसल्यावर तुम्ही शिल्लक राहणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे ही जी भूतं आमच्याकडे आलेत एक जरी तुम्हाला तुमच्या मापाला आलं वाटणीला आलं तर तुम्ही करणार नाही त्यामुळे आमच्याकडची भूतं सांभाळून नावं काढायची नाहीतर तर काळामध्ये तुम्हाला नाही आणि जनता ज्या बाजूने असेल त्या बाजूने होणार नाही हे आमच्या कर्तव्य करतोय तर आम्ही वाड्याचे इलेक्शन करत असताना वाड्याचे इलेक्शन करत असताना आमचा पक्ष चिन्ह नसते त्यावेळेला आमचे नेते आणि आमचा पक्ष असतो त्या समोरची जनता आमची जनता करते त्याच्यावरच आम्ही त्या मागे निंबून येत असते जनतेने ठरलं कि बाबा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता करू द्या जनतेने घर नाही या नगरसेवकांना निवडून आणायचं तर ती जनता करू द्या कुठला नेता इथं आला आणि आम्हाला कार्यजत करतो बंदा तर त्याचा बाब चेअरमान झाल्यामुळे सांगतो जनतेने चढला पाहिजे आम्हाला करायचं आणि जनतेने कळलं पाहिजे आम्हाला निवडून आणायचं काही मंत्रिमंडळांनी काल या नेश्वरामध्ये बैठकी घेतल्या त्या मंत्रिमंडळाला माझं ओपन चॅलेंज आहे की कि महाराज किसान सरकारमध्ये जाहीर सभा घ्या प्रकाशवर तुम्ही बी या आम्ही बी या आम्ही आमची बाजू मांडतो तुम्ही तुमची बाजू मांडा आणि त्यावेळेला जनतेचा पण विचारा आणि जनते सांगेल त्यात नाही समाजावरती दहा वर्ष संजय काका पाटलांनी अन्याय केलेला आहे जो मागासवर्गीय फंड येतोय तो मागासवर्गीय मध्ये खर्चित पडली नाहीये तो फंड तो फंड परत गेलेला आहे म्हणून आज आम्ही जसं विशालधरा पाटलांनी काँग्रेस पक्षातनं बंद केला मी तसाच रिपब्लिकन पार्टी ऑफ मी बंड पुकारले नाही मला रामदास आठवले साहेबांनी कारण टाकले तर चालेल परंतु विशाल नाही कारण रिपब्लिकन पक्षाने दोन जागा मागितली होती देशामध्ये दोन दोन जागा मागितल्या होत्या देशामध्ये एक मागितलं तर शिर्डी मतदारसंघ आणि दुसरा मागितलं तर सोलापूर जिल्हा मतदारसंघ आणि जर ती दोन जागा दिली असते माझ्या पक्षाला मान्यता मिळाली असती माझ्या पक्षाला चिन्ह मिळालं असेल अरे किती वर्ष मी तुमचं गुलाम बनून राहणार आहे आता गुलाम म्हणून नाही माणूस बनून जगणार आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला महामंत्र दिलेला आहे